रोजच्या जागेवर आहेत आज. थंडी सुटली, गार हवा सुटली सध्या, त्याच्यामुळे आज रग अंगावर घ्यावा लागली. शुभ हे रग शुभ आज. कानाला सुद्धा गार हवा लागायली. आता लोक तर इजाच होत्या, पण आता जरा कमी झालं थोडस. 5 श्रावण महिन्यासारखं काम चालू आहे. गुरु आमचे सुरुवातीला सहभागी झाले. जय मल्हार, जय मल्हार. विनोदराव मते आले आमचे सोयरे. राम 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 राम. आज जरा थंडी वाजायली हो आज जरा. सतीशराव बन, रामकृष्ण हरी माऊली, कृष्ण हरी, रामकृष्ण हरी. गणेशराव भराडे, राम राम पवने, राम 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 हो भराडे. सरकर सोयरे. जाधव काय म्हणता विष्णू जाधव. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राजे. चांगले बंधू सुद्धा आमचे सहभागी झाले. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. जेवण झालं का हो विनोदराव मते? झालं झालं जेवण झालं, जेवण आत्ताच झालं देवा. गडबडीन चांगलं जेवण केलं. आभाळ चांगलं उठलं होतं, इजा वारा पण आलं नाही काय आणि पाऊस काय आला नाही, पण येण्याची चांगली दाट शक्यता होती. आणि बी काही सांगता येत नाही. आज जरा वातावरण थंड म्हणजे थंडी वाजायली, त्याच्यामुळे रग घेतली बाबा. तरी कानाला थंडी वाजायली, कान गार पडलेत हो देवा. नारायणराव गोरे, जेवण झालं का मामा मामी? जेवण झालं, जेवण झालं हो. आज म्हणजे आजूबाजूला कुठंतरी पाऊस पडला, त्याच्यामुळं थंडगार हवा सुटली. नाहीतर असं एवढी गरमी राहती रोज, या टायमाला खूप गरमी राहती आणि असं असं एकदम उकडून निघल्यासारखं होतंय. हवा बंद राहती, दमट हवा राहते रोज, वातावरण असं. पण आज असं जणू का हिवाळा आहे, हिवाळ्यातल्यासारखं गार हवा सुटली. कारण जवळ इजा आणि गरजागरजी चालू असल्यामुळं 3 दिवस झाले पाऊस चालू आहे. कोणतं गाव आहे देवा? विष्णू जाधव. आपल्याला पाऊस पण काय पडना तेवढा, नुसता बारीक यायला आमच्या इकडं. मामी कुठे आहे? मामीचं जेवण राहिलं होतं हो नारायणराव गोरे.
रामोद बावणे सर आहेत का? शेतकरी जोडी पाहिजे. आहे, शेतकरी जोडीच आहे हो, पण आता जोडीदार नाही. सर आहेत का नो आमचे बावणे सर आहेत का नो क्लासचे? समता नगर, सेलू. पाऊस या आभाळ यालाय, पण असं आपल्या इकडे तेवढा काही पडेना, बारीक पाणी आलाय. आणि बारीक पाणी आल्यामुळं, गरजा गरजेमुळं, पण हे निसर्ग हे कधी अचानक येईल, कारण गारपीट हवामान खात्यावाले गारपीट सांगायलेत. राम राम, राम राम, राम राम. गजानन राव वट्टमवार का? राम राम, राम राम, राम राम हो. ट्रॅक्टरवाले पण नांगरायले शेतकरी. आता आमच्या शेजारी ट्रॅक्टर चालू आहे नांगरटीचं. पण आता हे 4 दिवस आणि वाढविलेत हवामान खात्यावाल्यानं. त्याच्यामुळे जरसक आता गंज विश्वास तो आपला बसो अगर न बसो, पण आपल्याला सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. आणि हे कसं व्हाले, नांगरलं न पाऊस पडला की त्या नांगरटीचा काहीच उपयोग होईना, ते लगेच गवत उगवतंय बी त्याचं. नांगरल्याच्या नंतर पाऊस यायला पाहिजेत नाही. गजाननराव काय म्हणता वट्टमवार? झालं का काका जेवण? झालं, झालं, झालं हो, जेवण झालं हो देवा. कारण आभाळ आल्यामुळं जरा गडबडीनंच आवरलं. आणि लाईट जरशी, लाईट आभाळ आलं, वारं सुटलं की लाईट राहत नाही, लाईट जाते. आणि लाईट गेल्याच्या नंतर मग तर काही सुचत नाही, कारण आता सवय लागून गेली लाईटची. लाईट नसले की सर आरबळून जातंय काम. काही सुचत बी नाही, जेवण करा वाटत नाही आणि काहीच नाही. चांगले बंधू काय म्हणता आमचे? आमच्याकडे काल झाला पाऊस माऊली आणि खूप झाडे पडले काल रात्री. वारं असन, वारं न पाणी, वाऱ्यामुळं झाडं पडले. आणि तरी बी गारा आता पडनच, गाराचं काही कुठं दिसना पडलं म्हणून कोणी काही म्हण सांगणं आणि काही गारायचे काही कुठं व्हिडिओ दिसना सध्याच्या वातावरणात. ते तरी बरं आहे, कारण गारा ज्या भागात पडतात त्या भागामध्ये ती जमीन पिकत नाही, कारण ते बर्फाचे खडे असतात आणि गार जमीन झाल्याच्या नंतर जमीन पिकत नाही. जेवढं उन्हाळ्यामध्ये तापमान जास्त राहील का, तेवढं म्हणजे पिकाला उतार येतोय. विनोदराव मते काय म्हणता, आमचे सोयरे थंड वातावरण आहे म्हणून थंडी वाजायली तुम्हाला. थंड म्हणजे आजूबाजूला कुठंतरी पाऊस पडला, कारण जवळ आला होता आमच्या वातावरण बिघडल, म्हणजे इजान वारान पाण्याचा जोर होता. पण जाग्यावर ते शांत झालं, वातावरण शांत झालं जाग्यावरच आणि जिरून गेलं ते वातावरण. आता आहे ता इजा पण लांब येता, जवळ नाही. त्याच्यामुळं मग तिकडं पाणी पडल्यामुळं तिकडची हवा इकडं थंडगार हवा, पावसाची हवा यायली. नाहीतर आमच्या इकडं भाग आहे खडकाळ जमिनीचा, वारा आणि विजा आणि पाऊस बापा एवढ्याचा तेवढ्याचा मेळाच होऊ चाललाय. आणि खरं तर उन्हाळ्यात असा पाणी यायला पाहिजेत नाही, उन्हाळ्यामध्ये पाऊस यायला पाहिजेत नाही खरं पाहिलं तर, कारण उन्हाळ्यामध्ये जमीन तापायला पाहिजे, नांगरट केल्या जाती चांगली आणि शेतीचे कामं चांगले होतात. आणि हे कसं व्हायलंय, सगळं उलटच व्हायलंय. पावसाळ्यावानी दिवसभर ऊन तपायलंय आणि एकट्यानेच लाईव्ह बरोबर नाही. आता जोडीदार तिकडं वर आहेत ना हो गुरु. आता मी थोडं इकडं बाजूला आलोय, जरा खाली आलोय तुमच्याकडं आपल्या. चांगले बंधू, ही कमेंट वाचू नका, खराब कमेंट आलेली एक अर्ध येतंय आपल्या ह्याच्यात, त्याची कमेंटच वाचायची नाही, जाऊ द्यायची त्याला. आता एक अर्ध येतंय आपल्या एवढ्या 9-10 शेतकरी, 10,000 12,000 शेतकरी बांधव सहभागी होता टोटल मध्ये, त्याच्यात एक अर्धा येतंय असा विचित्रवाला हे असतं एखादा. आता आपल्याला त्याची सवय लागून गेली आता, आणि त्यामुळं पावसाळ्यातल्या सारखं वातावरण तयार झालंय आणि रोज बी वातावरण दिवसभर ऊन तापायलंय, संध्याकाळी बुर बारीक का होईना पण पाणी आला. रात्री लाईव्ह झाल्याच्या नंतर 12 वाजता आभाळ उठलं आणि रात्री 12 वाजता पाणी येऊ लागला बारीक झडक्यासारखा, बुरबुर बुरबुर. विदेश जाधव काय म्हणता, विदेश बरोबर आहे का? जाधव, तुमचं गाव कोणतं आहे? आमचं गाव आहे परभणी जिल्हा, जिंतूर तालुका आणि हनुवतखेडा एक छोटंसं गाव आहे आमचं. भलं डोंगराळ भागामध्ये आहे, दऱ्याखोऱ्यामध्ये. जिंतूर पासून, परभणी पासून जवळपास 80 किलोमीटर लांब आहे, म्हणजे जवळपास काठालाच आहे, जिल्ह्याच्या काठाला बाउंड्रीला.
आता 2-4 दिवस वाट पाहायची, नांगरून टाकायचं. आमच्या गुरुनं नांगरलं की नाही काम आहे, सांगळे बंधून लय लवकर नांगरलं बा. गजाननराव, झाली का शेतकरी शेतातली कामे सगळी? झाली का शेतातली कामे? शेतातलं काम आता सध्या काहीच नाहीत काम. फक्त आता नांगरणी चालू आहे शेतकऱ्याच्या, कारण आता पळाट्या होत्या त्या सगळ्या काढून घेतल्या. ट्रॅक्टरनं 2 दिवसात सगळ्या काढून टाकल्या. आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्यांनी जवळपास आता आमच्याकडे जास्त कापसाचं पीक असल्यामुळं पळाट्याच येतात. आणि ज्वारीचे तर काय ते बारीक दसकट असतात, ते नांगरले की सगळे जातात. सांगळे बंधू संस्कार दाखवत आहे माऊली, खूप भारी शिकवण आहे त्यांच्या आई बापाचे संस्कार, दुसरं काही नाही. मग आता असे कमेंट टाकणारे वाईट, त्यांच्या आईबापाचे संस्कार तसे झालेले असतात. ज्यांच्यावर वाईट संस्कार झालेले असतात त्याच्या कमेंट वाईट येतात आणि ज्यांचे संस्कार चांगले झालेले असतात त्यांच्या कमेंट चांगल्या असतात. आणि आपल्या याच्यात लाईव्हमध्ये महिला सुद्धा सहभागी झालेल्या असतात, त्याच्यामुळं आणि परिवारातले जवळपास काही काही ठिकाणी बरे सर्व सदस्य लाईव्हमध्ये सहभागी असतात झालेले. त्याच्यामुळं कमेंट टाकणाऱ्याने विचार करायला पाहिजे, एवढ्या याच्यात एखादाच येतो आणि सगळ्याचा मूड खराब करून जातो. जाधव साहेब काय म्हणता आमचे, तुम्हाला किती शेत आहे? आम्हाला 5 एकर शेती आहे आणि 5 एकरमध्ये पाणी आहे, बोर विहीर आहे, म्हणजे रब्बीसाठी चांगलं आहे. उन्हाळ्यात बी राहते. यावर्षी थोडं पाणी पाऊस जरा कमी असल्यामुळं, जरा पाणी पाऊस कमी असल्यामुळे यावर्षी थोडं सगळ्याच शेतकऱ्याला पाणी कमी पडायले. नाही तर हिवाळ्यात आम्हाला रब्बी निघती, म्हणजे रब्बी गहू, ज्वारी, हरभरा. दिलीपराव मत्ते साहेब आले बाबा आमचे संभाजीनगरवरून, सहभागी झाले. जेवण झालं का? जेवण झालं, जेवण झालं. राम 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 हो सोयरे. दीपकराव राम राम.
मिरची लावली का? मिरची नाही लावली देवा. उन्हाळ्यात मिरचीला खूप खर्च करावा लागतो आणि त्या तोडायचं होत नाही आपल्याला तोडणं. दोनच माणसं आपल्या हाताखाली नाहीत कोणी, त्याच्यामुळं मिरचीचं खर्चाचं पीक आहे खूप. आणि पाण्याची टंचाई असल्यामुळे मिरचीला थोडं पाण्याची टंचाई जमत नाही. पाण्याची टंचाई जमत नाही मिरचीला, जरा खर्चिक आहे जरा. त्याला ते मल्चिंग करावं लागते, खतं द्यावं लागतात. खतं ते महागाचे असतात. तोडायला उन्हाचं ऊन तापत आहे, तोडायला उन्हात तानात तोडावं लागतात, ते उरकत नाही. मावशी मामा, मावशी काय आली नाही, जेवण राहिलं होतं. आता एवढ्या लांब आवाज बी जात नाही. अजयराव आ झोपा मामा, झोपायचंय पण एवढ्या लवकर झोप येत नाही. आणि आमच्या गुरुन सांगळे बंधून आमचे दिलीपराव मते साहेब येतं पुन्हा, आता विनोदराव मते येतं पुन्हा. सगळ्यांची आज्ञा आल्याशिवाय झोपण्याचा आम्हाला काही अधिकार नाही. नाव ब्लॅक येतंय का तसं? आता त्याची कमेंट आल्यावर बघतो त्याच्यावर. दीपक टमाटे लावा. टमाट्याचं पीक चांगलं आहे, पण आम्हाला उन्हाळ्यात येणारं रोप ते मिळत नाही हो आमच्या इकडं. आज मातृदिन आहे, काही दोन शब्द बोला मामा. बाबा सज्जन हरिभक्त परायण आमचे सज्जनराव महाराज पजई सायखेडकर सहभागी झाले बाबा आमच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. महाराज पुन्हा आमचे प्रवचनकार, कीर्तनकार, रामायणाचार्य आणि पुन्हा यूट्यूबवर काम करणारेच आहेत आमचे सज्जनराव महाराज पजई. खूप खूप स्वागत आहे. शिक्षण काहीही नसताना, अजिबात कोणत्याही शाळेत गेलेले नसताना पूर्ण कीर्तन करणं, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन सगळ्या गोष्टी जमतात. ही एक ईश्वराची कला आहे आणि खरंच ही कला आपण म्हणतो पण ईश्वराची देण आहे ही एक.
काय करतायत मामा? GT arts point. आता आपण लाईव्ह व्हिडिओ करतो देवा. आज मातृदिन आहे म्हणायलेत आमचे हरिभक्तपरायण सज्जन महाराज साखेडकर. त्यामुळं मातृ पितृ भक्ती, कारण आई वडिलाची सेवा ही श्रेष्ठ सेवा आहे. सांगळे बंधू काय म्हणता? हो, त्याच्या आयडीला टच करा, ब्लॉक ब्लॉक नाव येते माऊली. बघतो, पण त्याची आता कमेंटच येईना ना. एकदा आली ती गेली निघून, आता डबल कमेंटच येईना त्याची. अजयराव, गाव कोणतं मामा तुमचं? आमचं गाव आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुका आणि जिंतूर तालुक्यामध्ये हनुमंत खेडा एक छोटंसं गाव आहे. डोंगर दऱ्यामध्ये गाव आहे आमचं. आणि त्यातल्या त्यात पुन्हा आमचं वास्तव्य म्हणजे शेतामध्ये. शेतातच राहायचं, शेतातच घर केलं. आणि सकाळी उठलं की थोडंफार लवकर कामं होतंय आपलं, जाणं येणं जरा सोपं नाही. मामा नमस्कार, शेती फार्मवाले आले आमचे. नमस्कार नमस्कार हो देवा. सहभागी झाले, खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्यामुळं इथं कसं आहे, शेतामध्ये आता जरा जंगली प्राण्याचा सुळसुळाट वाढलाय. रानडुकरं वाढलेत, रोही वाढलेत, हरणं वाढलेत, वानरं वाढलेत. घरून येईपर्यंत सगळा पिकाची नासधूस करतात, नासाडी करतात. त्याच्यामुळे इथं राहिल्यावर कसं आहे, संध्याकाळी आता थोडंफार हिंडते फिरते एक दोन म्हणजे येडे करता येतात, बॅटऱ्या घेऊन जरा फरक पडतो जरा. आणि गावातून म्हणलं तर येणं होत नाही, रस्ते चांगले नसतात, पावसाळ्यात चिखल असतो आणि पुन्हा वाटा दाबायलेत पुन्हा बरेच आता शेतकरी, आपणच आहे ते शेतकरी, पण वाटावर जास्त जोर लावायलोत आपण. वाटावर आणि धुऱ्यावर जास्त धुरा फक्त बारीक करायचा, धुऱ्यामध्ये जास्त काम करायचं आणि वाटावर जास्त जोर लावायचा. आणि खरं जर बघितलं तर या दोन गोष्टीपासून काहीही कमाई नाही. त्याच्यापासून वाद बी होतो. वाद वाढून धुऱ्यासाठी आणि वाटासाठी बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या भांडणं तंडणं करून त्याच्यामध्ये बरबादी करून घेतली. आणि इकडं शेतामध्ये आपण जर उत्पन्न काढायचं तर किती निघत आहे, कितीही उत्पन्न काढता येते, पण आपण जोर धुऱ्यावरच लावतो आणि वाटावर लावतो. आणि पावसाळ्यामध्ये महिला असतील आपल्या, लहान मुलं असतील, शेतात यायचं म्हणलं चिखला पाण्याचं तर खूप अवघड आहे.
आज आमचे सज्जन महाराज हरिभक्त परायण आलेले तर त्यांनी सांगितलं, बाबा मातृ दिन आहे आज, त्यावर बोला दोन शब्द. त्याच्यामुळं अजयराव, कोणाची हवा आहे परभणीत? हवा आता आमच्या परभणीत सध्या थंडगार हवा सुटलेली आहे बघा आता सध्या. आता थंडगार हवा आता ही आपल्याला 4 जूनला कळन कोणाच्या बाजूने जाती आणि कोणाच्या नाही, असं तर नक्की सांगता येणार नाही. ऋतुराज आले का आमचे? नमस्कार नमस्कार नमस्कार. गुरु काय म्हणता, वाटामुळे वाटणी गेली तरी चालते. <laughs> बघा आता गुरु आमचे काय म्हणाले, वाटाच्या नादामध्ये, वाटा बंद करण्याच्या नादामध्ये आखी वाटणी विकून लोक लावायले त्या याच्यामध्ये, पण वाटावर जोर लावायचलेत. आणि खरंच पाहिलं तर 10-15 वर्षा अगोदर असा काळ होता, कुठून गेलं तर कोणीच बोलत नव्हतं. बैलगाडीच्या वाटा होत्या जागी जागी. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आयसी कळवळ्याची जाती तरी लाभावी न प्रीती, करी लाभावी न प्रीती. आमचे हरिभक्त परायण सज्जन महाराज पजई साखेडकर यांनी खूप छान ओवी टाकली, पण मला तर काय अर्थ सांगता येणार नाही. ज्ञानेश्वरीतली ओवी आहे, लेकुराची हित आहे. गुरु सांगतील बघा आमचे गुरु प्रमोदराव गुरु आपला याचा सांगा बरं ओवीचा अर्थ लिहून तुमच्या खाली कमेंटमध्ये. लेकुराची हित आहे म्हणजे लेकराचं हित आहे, माऊलीचे चित्त आयसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. म्हणजे याचा अर्थ असा होईल की आई लेकराचं हित बघती समजा आयुष्यभर. माऊलीचे चित्त. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा सांगळे बंधूकडून सर्वांना. दिलीपराव मत्ते आमचे अध्यक्ष आहेत संभाजीनगरवरून. धीरज दिलीपराव मत्ते बोलतोय. जोडीदार कुठे आहेत? आमचे जोडीदार येईनात हो, खाली वर जेवण राहिलं म्हणून थांबलेत.
निकिता ताई आले आमच्या, जेवण झालं का? आमच्या लताताई आणि ललिताताई कुठे आहे माऊली? निकिताताई आल्यात, लताताई नाही आल्या. मला काही कमी ओवीचा अर्थ तेवढा सांगता नाही आला आमच्या सज्जन महाराज. आमचे गुरु सांगतील बघा अर्थ त्याचा. दोन शब्द बोलू आपल्या, कारण आई वडिलाची सेवा म्हणजे ईश्वराच्या सेवेपेक्षा जास्त महत्व आई वडिलाच्या सेवेला दिलेले आहे. कारण पंढरीमध्ये पांडुरंग ज्या पुंडलिक महाराजाला भेटायला आला, त्यांनी फक्त आई वडिलाची सेवा केल्यामुळेच वैकुंठातून देव त्यांना भेटायला गेला. एवढं आई वडिलाच्या सेवेला महत्व आहे. करून आण रे, गरम व्हायला मोबाईल. Hi hello. Diliprao मत्ते साहेब काय म्हणता? त्यांना म्हणा लवकर जेवण करा. हो निकिता ताई, जेवण झाले आहे माझे. छोटा रुमाल ओला करून आण रे खाली. तेजू, आईल पाठवून दे खाली, रुमाल ओला कर आण म्हणा. मोबाईल गरम व्हायला. मोबाईल आमचा जरा गरम व्हायला. ललिता लाई ताई आले आपल्या. मी आली भाऊ, ललिता ताई आल्या. कोणती अपेक्षा न करता प्रेम देते ती आई. तुम्ही बरोबर सांगितलं, मला त्याचा अर्थच लागला नाही ओळीचा. मी 2-3 वेळेस विचार केला वाचून. म्हणजे आई मुलावर प्रेम करती पण कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवत नाही मुलाकडून. निस्वार्थपणानं प्रेम आईवर करती, तिला आई म्हणतात, असं आईची व्याख्या आहे. आणि आईच्या प्रेमाला अंत नसतो. आईच्या प्रेमाला वर्णन आपण शब्दात करू शकत नाही, एवढं आईचं हृदय मोठं असतं. स्वारी रसाळी खायला या. आता कधी यावं? आता सध्या येणं होत नाही आता. What is your village name kids? हमारे village name is Hanumant Kheda, taluka Jintur, district Parbhani, Marathwada, Maharashtra.
महाराष्ट्र में मराठवाड़ा, मराठवाड़ा में डिस्ट्रिक्ट परभणी और विलेज है हमारा हनुमंत खेड़ा, छोटा सा. कोणतीच आई अपेक्षा ठेवत नाही. किड्स ओके, thanks, शुक्रिया शुक्रिया, ओके. वेळ काढून या. आता सध्या वेळ निघत नाही देवा. आता आमच्या शेतकऱ्याचा आता पेरणीचे दिवस जवळ आलेत, आखाड तोंड जवळ आले. काटे साहेब काय म्हणता आमचे? आई बाबा सांभाळणारा खरा मुलगा असतो, त्यांचं स्टेटस ठेवावे, माझे मत. बरोबर आहे. कुठे ललिताताई, माझं जेवण झालं. मच्छिंदर भाऊ, मातृदिनाच्या सर्व मित्र परिवारांना आमच्या शेतकरी जोडीकडून खूप खूप शुभेच्छा. Do you know Sinnar? Sinnar district Nashik, Nashik district में सिन्नर है ना, सिन्नर तालुका, तालुका है ना सिन्नर, डिस्ट्रिक्ट नाशिक में आता है. किड्स पेरणी करून या. पेरणी केल्याच्या नंतर आता बघू बघा, आता पेरणीचं काही सांगता येत नाही. Do you know Sinnar? Sinnar तालुका है, डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्ट कौन सा है डिस्ट्रिक्ट? दिलीपराव मते साहेब, आता सध्या तर येणं होत नाही बघा आता, कारण आता पेरणी, कारण आता आम्हाला आता कसं आहे सध्या आता कृपया गाली ना दे, कृपया गाली ना दे. GIAN. माझेकडून तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा, लताताई म्हणाल्यात. आणि आमच्या शेतकरी जोडीकडून सुद्धा सर्व सहभागी झालेल्या सर्व मित्र परिवारांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काटे साहेब काय म्हणता आमचे लहानू काटे का?
तेजू, अरे अन्न एक रुमाल वाला करून झाला असतं ना जेवण. आता किती वेळचा हाका मारायलो मी.